नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज काँग्रेसचा स्थापना दिवस महाराष्ट्रातल्या Nagpurला साजरा झाला. Nagpur आज जरी RSSचं हेडक्वार्टर म्हणून ओळखलं जातं तरी Nagpurची फार जुनी ओळख म्हणजे भोसलेंचं राज्य Nagpur, संत्र्यांची राजधानी, टायगर कॅपिटल, CP बेरारची राजधानी, सध्याची उपराजधानी. आणि हा विदर्भ जो होता हा काँग्रेसचा वर्षानुवर्ष राहिलेला गड. महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्ष काँग्रेसनं राज्य केलं ते विदर्भातनं एक गठ्ठा आमदारांच्यामुळे. त्यामुळे 103 वर्षांनी पुन्हा काँग्रेसला आठवण झाली ती Nagpurची, विदर्भाची. आणि 1920 मध्ये जेव्हा काँग्रेसच्या अशा स्थापना दिवसाचा मोठा समारोह Nagpurला झाला, त्यानंतर 2023 मध्ये 103 वर्षांनी आज पुन्हा एक ऐतिहासिक समारंभ झाला. लाखोची गर्दी होती, बोलणारे भरपूर होते, पूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण सर्वात जास्त काम करणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या लोकसभा क्षेत्रामधलं क्षेत्र आहे Nagpur. म्हणजे त्यांच्या घरात जाऊन महाराष्ट्रातले सर्वात मोठे भाजपाचे नेते, पूर्व मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं क्षेत्र Nagpur, जन्मभूमी कर्मभूमी Nagpur आणि संघाचं हेडक्वार्टर Nagpur. काही दिवसापासून तिथे लगातार भाजपाचा खासदार आहे. याच्या पूर्वी तिथे काँग्रेसचेच खासदार असायचे. जामवंतराव धोटे फॉरवर्ड ब्लॉकचे जरी असले तरी ते काँग्रेसचेच उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत किंवा समर्थक म्हणून. महाराष्ट्रातलं एक अधिवेशन Nagpurला होतं आणि या अधिवेशनात बोलताना, म्हणजे या काँग्रेसच्या या अधिवेशनात बोलताना राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना सन्मान देत म्हणाले की महाराष्ट्र हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही माझ्यासाठी फार स्पेशल आहात. राहुल गांधीमध्ये आणि नरेंद्र मोदीमध्ये हा बेसिक फरक आहे. जर राहुल गांधींनी काँग्रेस महाराष्ट्रात विदर्भातल्या काँग्रेससाठी जर स्पेशल किंवा महाराष्ट्रातल्या काँग्रेसला स्पेशल म्हटलं तर दुसऱ्या राज्यामध्ये ते रिपीट करत नाही. नरेंद्र मोदींसारखा प्रत्येक राज्याशी आपला संबंध स्थापित करत नाही. राजस्थानमध्ये तर त्यांनी अक्षरशः महाराणा प्रतापच्या चेतक या घोड्याची आई गुजरातची होती म्हणून माझा संबंध, मी पण गुजराती आहे, हा संबंध स्थापित करण्याचा प्रयत्न केला. बरं असो, आपण जर राहुल गांधीवर बोलायचं तर त्यांनी सांगितलं महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो तुम्ही माझ्यासाठी फार स्पेशल आहात, कारण भारत जोडो यात्रेच्या वेळेला जेव्हा मी विदर्भात आलो, महाराष्ट्रात आलो, तेव्हा मला सांगण्यात आलं की ही काँग्रेसची जमीन आहे. तेव्हा मला हे जाणवलं पण की ही काँग्रेसची जमीन आहे. या भूमीवर लोकांना काँग्रेसची विचारधारा न समजावताच समजते, ही ती भूमी आहे. आमची लढाई सुरू झाली ती महाराष्ट्रातूनच सुरू झाली होती, म्हणजे काँग्रेस जन्म महाराष्ट्रात झाला होता, म्हणून आम्ही Nagpurला आलो. तुम्ही सर्व सिंह आहात, कोणालाही घाबरू नका. ही तुमच्या मनाची लढाई आहे, ही तुमच्या स्वतःच्या विचारधारेची लढाई आहे. आणि आम्ही मिळून, तुम्ही आणि आम्ही सर्व मिळून महाराष्ट्र आणि पूर्ण हिंदुस्थानात निवडणूक जिंकणार आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली. पुढे ते म्हणाले की नाना पटोलेंनी एक प्रश्न विचारला, भाजपामधले ते खासदार होते, मोदींना त्यांनी शेतकऱ्यांवर एक प्रश्न विचारला. त्यांच्या प्रश्न विचारण्यावर मोदींना इतकं वाईट वाटलं की त्यांनी त्यांना पार्टीतून बाहेर काढलं. ही एक राजशाही वृत्ती आहे, तानाशाही वृत्ती आहे की जिथे प्रश्न विचारल्यावर राग येतो. पण माझं तसं नाही, आमच्याकडे संवाद फार लवकर स्थापन होतो. आपले कार्यकर्ता सरळ माझ्याशी बोलतात, माझ्या काही गोष्टी त्यांना आवडल्या नाही तर त्या नाराजी व्यक्त करतात आणि मी त्यांची ती नाराजी ऐकून घेतो.
त्यांनी एक उदाहरण दिलं की कसं पार्लमेंटमध्ये एका खासदारांनी, जे काँग्रेसचे होते ते भाजपात गेले, त्यांनी लपून भीत भीत Rahul Gandhi ना गाठलं आणि सांगितलं की मन माझं अजूनही काँग्रेसमध्ये आहे पण शरीराने मी बीजेपीमध्ये आहो. राहुलनी सांगितलं की तुम्ही खासदार आहात, तिथे निवडून आलेला आहात, काय कमी आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की इथनं फक्त वरनं फक्त आदेश येतात, इथे कोणालाही बोलण्याची परमिशन नाही. असं एक भाजपचं कॅरेक्टर त्यांनी उभं केलं. आणि हे सगळं मी ऐकत असताना मला हा प्रश्नही पडला की काय भाजप आणि काय काँग्रेस, खरोखरच कार्यकर्त्याचा संवाद होतो का? आता जर महाराष्ट्रापुरतंच बोलणं झालं तर महाराष्ट्र ही काँग्रेसची जमीन आहे असं राहुलजी स्वतः म्हणाले. ते म्हणाले की इथे काँग्रेसची विचारधारा लोकांना समजावून सांगायची गरज नाही, ते स्वतः समजतात. अशा काँग्रेसच्या या भूमीत त्यांना जर वाटत असेल तर असं काय झालं की तुम्हाला महाराष्ट्रात पार्टीचा अध्यक्ष बीजेपी मधनं आलेल्या नेत्याला करावा लागला आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेमधनं आलेल्या लोकांना द्यावं लागलं वडेट्टीवारला. याचा अर्थ महाराष्ट्राच्या त्या भूमीनी काँग्रेसी नेता जन्म घालायला बंद केलं का, हा फार मोठा प्रश्न आहे. आजही महाराष्ट्राचा डीएनए काँग्रेसचा आहे. जर काँग्रेसमधनं राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तर ती का फुटली? कुठेतरी संवादहीनता होती का? जसा नाना पटोले अलग झाले बीजेपी पासनं, तसे शरद पवार अलग पडले का? हा प्रश्न कधी राहुलजींनी वरिष्ठांना विचारायला हवा, किंवा शरद पवारांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत असे शरद पवारही मला सांगत होते. त्यामुळे शरदरावांना त्यांनी प्रश्न विचारायचा की तुम्ही काँग्रेस सोडून गेलेच का? तेव्हा त्यांना कळेल की जेव्हा जेव्हा सत्तेचा दंभ असतो, जेव्हा तुम्ही सत्तेत असता तेव्हा प्रत्येक सत्ताधीशाला या किड्यांनी चावलेलं असतं आणि तो प्रश्न विचारणाऱ्यांना आणि आपल्याला आम्हाला का आदेश थोपता असं विचारणाऱ्यांना खालचा रस्ता दाखवला जातो. महाराष्ट्रात युथ काँग्रेसचा अध्यक्ष कोण? तर दलित पॅन्थरवरनं काँग्रेसमध्ये आलेल्या नितीन राऊतचा मुलगा. नितीन राऊत हे स्वतः बाहेरचे आलेले काँग्रेसमध्ये आणि त्याचा मुलगा युथ काँग्रेसचा अध्यक्ष. म्हणजे काँग्रेसनी वर्षानुवर्ष ज्या पिढ्यानी पिढ्या काँग्रेससाठी काम केलं त्यांनी फक्त चंद्र आणि ते उचलायच्या. मग असं काय क्वालिटी आहे नाना पटोलेंकडे, अशी काय विजय वडेट्टीवारकडे क्वालिटी आहे की जी क्वालिटी विदर्भातल्या बाकी किंवा महाराष्ट्रातल्या बाकी आमदारांकडे नाही, जे पिढ्या दर पिढ्या काँग्रेसची सेवा करतात? हा एक फार सिंपल प्रश्न राहुलजींना आहे. नरेंद्र मोदींना प्रश्न विचारल्यावर राग येतो. बिलकुल Rahul Gandhi खरं बोलले, पण त्यांना प्रश्न विचारता तरी येतो. नाना पटोले तर फोनच उचलत नाही. जो पार्टीचा प्रदेशाध्यक्ष फोनच उचलत नाही त्याला कार्यकर्ता प्रश्न कसे विचारणार, आपली नाराजगी कशी व्यक्त करणार? राहुल गांधींना लोक नाराजी व्यक्त करतात, पण कधी? जेव्हा Rahul Gandhi कोण्या पहिलवानाच्या आखाड्यात जाऊन बोलतात किंवा स्वतःहून लोकांमध्ये मिसळून बोलण्याचा प्रयत्न करतात. पण राहुल गांधींना हे माहित आहे का की त्यांना भेटायचं म्हटलं तर किती किती बॅरियर सत्तेच्या दलालांना ओवाळणी टाकावी लागते. मग बैजू असो, कौशल असो की वेणुगोपालजी असो, असे कितीतरी लोक आहेत की जे मी महाराष्ट्रात इतकं भ्रमण करतो, असे काँग्रेसी ज्यांचा म्हणजे काँग्रेसच्या वर्तमान स्थितीबद्दल बोलताना अक्षरशः ओक्साबोक्शी रडणारी लोक पाहिलीत मी, त्यांचं प्रेम पाहिलं काँग्रेससाठी. वर्षानुवर्ष ज्यांना काँग्रेसचा पूर्ण इतिहास माहित आहे, त्यांना पूर्ण महाराष्ट्र खडानखडा माहित आहे, त्या लोकांना दिल्लीत कोणी पाणी विचारत नाही. ज्यांनी इंदिरा गांधी अरेस्ट झाल्यावर मोर्चे काढले आणि आणीबाणीनंतर आणि पोलिसांचा मार खाऊन आजही ज्यांच्या पाठीवर पोलिसांच्या दांड्याच्या मिळालेल्या प्रसादाचं काळं निळं जाळं आजही इतक्या वर्षानंतर त्यांच्या पाठीवर आहेत, ते आज भिंतीला पाठ टेकून घरी बसलेले आहेत. कारण काँग्रेसमध्ये फार पैसा चालतो साहेब, ही वस्तुस्थिती आहे. मध्य प्रदेश जिंकता जिंकता का हरले? कारण कमलनाथचा दंभ, अरोगन्स, कार्यकर्त्याला कार्यकर्ता मानायचं नाही.
छत्तीसगडमध्ये पानिपत का झालं? कारण मुख्यमंत्र्यापेक्षा त्यांनी अपॉइंटमेंट केलेल्या एका महिला अधिकाऱ्याची इतकी चालती होती की लोक तिच्या पाया पडायचे. चौरसिया मॅडमच Congress होती, चौरसिया मॅडमच सरकार होती, तर लोक कसे वापस येणार? राजस्थानमध्ये एवढी लोकशाही होती की सचिन आणि अशोक गेहलोत दोघेही एकत्र एकामेकाच्या विरुद्ध शेवटपर्यंत लढत होते आणि त्यांनी Congress संपवली. ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा Rahul Gandhi जेव्हा हे म्हणतात की भीत भीत घाबरत घाबरत, आज असंख्य लोक आहेत ज्यांना Congressबद्दल प्रेम आहे, पण राहुलजी ही जी गोष्ट मोदींबद्दल तुम्ही सांगता, भाजपाबद्दल जी सांगता, ती एका सामान्य कार्यकर्त्याची वेदना म्हणून मी तुमच्यासमोर पोहोचवतो. ती स्थिती आज महाराष्ट्रात Congressमध्ये आहे. Congressचा कुठलाही मोठा नेता सामान्य कार्यकर्त्याला भेटू इच्छित नाही. फक्त धनपशु ज्यांच्याकडे पैसे आहेत आणि व्हीलर डीलर जे सत्तेचे दलाल आहेत किंवा लायझनर आहेत, दलाली करणारे आहेत, यांचाच बोलबाला आहे. त्यामुळे तुमच्या पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्यावरही मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये पानिपत झालं, तसंच पानिपत विदर्भात झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. कारण विदर्भातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला जिल्ह्याच्या विचारलं तर त्याच्याकडे कार्यक्रम नसतो, कारण अध्यक्ष जिल्ह्याचा त्याला विचारत नाही, तो त्याला भेटत नाही, कारण जिल्ह्याचा अध्यक्ष सुद्धा पैसे देऊनच झालेला आहे आणि हा पैशाचा वाटा दिल्लीपासून सुरू होतो आणि खालपर्यंत झेपत असतो. ही वस्तुस्थिती आहे Congressची. त्यामुळे आज जो जनसमूह आला होता तो Congressच्या प्रेमाखातीर आला, पण जोपर्यंत तुम्ही हे वर्ण लादलेली लोक ओरिजिनल काँग्रेसी पाठवत नाहीत, म्हातारे का असेना त्या Congress नेत्यांचं जोपर्यंत तुम्ही विचारपूस करत नाही, त्यांच्याकडनं काँग्रेसची माहिती घेत नाही, तोपर्यंत हे बाहेरचे आलेले, सत्तेसाठी आलेले हे गुळाला मुंगळे चिटकतात असली ही लोक आहेत, जे क्षणात विचारधारा बदलतात. सेनेचा कसा काँग्रेसी होतो, बीजेपीचा कसा काँग्रेसी होतो, हा प्रश्न नेहमीच मला पडलेला असतो. पण जर सत्तेचं लोणीच खायचं असलं तर मग विचारधारा कशी? त्यामुळे राहुलजी, तुमच्या भाषणात दम होता, पण यातलं बरंच काही गोष्टी काँग्रेसमध्ये सुद्धा लागू होतात, हे तेवढंच खरं आहे. आज एवढंच, उद्या येतो पुन्हा काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.